शिवसेना तालुका प्रमुख बंडू गोडके, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कट्टर शिवसैनिक मी. शिवसेना एकच, उद्धव बाळासाहेब ठाकरे. शिवसेना ठाकरे कुटुंबाशिवाय चालू शकत नाही. जर शिवसेना तुम्हाला चालवायची असेल तर बाळासाहेबाचं तुम्ही नाव काढा आणि शिवसेना चालवा. गद्दारावो, तुम्हाला येत्या काळी इलेक्शन लागल्यावर तुम्हाला चितपट केल्याशिवाय आम्ही तुम्हाला स्वस्त बसणार नाही. सांगोल्याचे शहाजीबापू पाटील शिवसेनेतनं निवडून आले, पण त्यांना शिवसेनाच कळली नाही. शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जर ह्यांना कळले असते तर ही फुटून गद्दारी केली नसती. त्यांना हिंदुत्व काय माहीत आहे? 2014ला ही शिवसेनेत आली ती. ह्यांनी राष्ट्रवादी, काँग्रेस सगळे पक्ष फिरून शिवसेनेत आली ती, मग आमदार झाली ती. आणि हे म्हणते ती आम्ही बाळासाहेबाचं हिंदुत्व पाळलं, पण ह्यांना हिंदुत्वमध्ये काय शहाजीबापूला माहीत आहे का? ही शहाजीबापूला विचारा. आत्ता जी मुख्यमंत्री आहे ती एकनाथ शिंदे 2014ला उद्धव साहेबाला म्हणत होती, साहेब माझा राजीनामा घ्या, ह्या भाजपवाल्याच्या मांडीला मांडी मी लावून बसू शकत नाही, आपल्या शिवसैनिकाची कामं होत नाही, म्हणून माझा राजीनामा घ्या. मग आता त्यांना मी म्हणतोय की तुम्ही भाजपवाल्याच्या मांडीला मांडी लावून का बसला? का उद्धव साहेबासंग गद्दारी केली? अरे ठाकरे शिवाय शिवसेना चालत नाही, पण तुम्ही राजीनामा दिला नाही. तुम्हाला एकच गद्दारांना आवाहन करतो, बाळासाहेबाची शिवसेना एकच. येत्या काळी इलेक्शन लागल्यावर तुमची कपडे फाडल्याशिवाय आम्ही स्वच्छ बसणार नाही. सोलापूर जिल्ह्यातले शिंदे गटाचे नेते पदाधिकारी बाळासाहेबाच्या नावावर जगली आणि सत्तेसाठी तकडं लांडग्यासारखी पळाली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, जरांगे पाटील तुम्हाला सांगतोय, आरक्षण मिळस्तो तुम्ही मुंबई सोडायची नाही. आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्ण तुमच्या पाठीशी आहे. जय महाराष्ट्र.